मित्रांनो, तर स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चालवलो आहे बिला खानाला. तर आकडी घेऊन आलो, बघू शकता तुम्ही आकडी. आकडी दाखवा दादा. तर आपल्यासोबत आहे मंगेश दादा आणि देवा दादा. तर आज आपल्याला भेटतील का बिला खानाला चिंबोरा?
भेटतील ना.
आज बघूया, मस्त कुर्ल्या काढू बिला खणून.
हा.
चला जाऊया. तुम्ही व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ. चला आता जाऊया बिना खानाला. तर बघा मित्रांनो, आता फर्स्ट टाइम आलो ना आम्ही आकडे बिला खानाला, आकडी घेऊन आलो. बघूया आता किती चिंबोर भेटतात. याच्यात चिंबोर आहे बोलतो, बघूया. देवा दा खणते चिंबोरा, मंग्या दा वरते पिशवी धरते. मोठे 100% डांगे, लाल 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 असेल असं वाटतंय. आली आली. काय बोलू ना आता, लाल लाल डांग्या माणूस लगेच समजलं कसा लाल लाल डांग्या. जाऊ दादा बेकार ना आता काम 25 ना पहिली याच्यात. बघा द्यावा तर कसं झालं. लाल लाल आहे ना?
डांगे.
डांगे एक नंबर. मित्रांनो बघा, आकडीला एक चिंबूर लागले. कुर्ले वाटतं. कुर्ले आहे ना? बघा मित्रांनो, कुर्ले.
अटक येते थोड्या आतमध्ये. आली.
इकडे बघा मित्रांनो, कुर्ले याला धरली ती लाल लाल लिटाची. बघा मी सांगते, लाल आहे, लाल लाल लिटाची आहे, एक नंबर.
इटवाली.
हा.
इटवाली.
बघा मित्रांनो, लाल लाल लिटाची भेटली कुर्ली. पण ते शिंकर मोरलं. ही बघा का. एक नंबर आहे, एक नंबर. इथे मित्रांनो बघा, हात घातला डायरेक्ट आकडीशी नाही निघ चिंबुरी. पाणी नाही ना त्याच्यामुळं, बिल पाणी नाही. आता बघा कशी काढते आता चिंबुरी. कारली काय आहे, चावली नाही ना? ही काय कुर्ली गाईज, कुर्ली आहे थोडीशी, म्हणजे छोटी मस्त साईज आहे. मित्रांनो बघा, या काकी चालतंय चिंबोरा खानाला, बिला खानाला. बघा तो दादा अगी अर्धी पिशवी भरली. तो बघा छोटा मुलगा. ए बाबा, भेटलाय का? थोडाशी भेटले बोलते बघा. मित्रांनो बघा, यो भाई आलता, बघा किती चिंबोरा खणून काढले. अरे वा, एक नंबर. कसं वाटते माझ खणून काढल्याबद्दल? चांगलं वाटतंय?
मग.
भाई बघा, दाखव तुझे भाई, हे बघ.
माझ्याकडे थोडेसे आहेत.
अरे वा, एक नंबर. बघा मित्रांनो. अरे तोड नको. जाय. गाईज बघा, दोन दोन कुर्ल्या. कडक रे भाऊ.
टाइम पण झाले ना आता. काय रे,
एक नंबर कारले मित्रांनो. बघा या बिलातून चिंबोऱ्या खणून. इकडे बघा, ही एक खणला बिल बघा, मस्त भेटली.
छोटीशी.
ओके, पिशवी आता.
पिशवी पण ते
दोन दाखला रे. कुर्ले कुर्ले.
त्याच्यामध्ये.
मित्रांनो बघा, आता हाताशी कशा चिंबोऱ्या चापून काढतोय. आकडेने जास्त बिलाने चिंबोर नाही बसली, त्याच्यामुळे तर हाताने चापता मी. देवादा चापते मी तर नाही.
बारकी आहे.
तरी छोटे आहे. मोठे आहे का? चावल चौकस. हा, मस्त आहे. काय आहे? कुर्ले काय तर. चावले चौकस. काहीच बघा कशी हाताशी चापून काढले. बघा, कडक आहे. आणि ही बघा, एक आणखी एक कारले.
ही थोडी नरम आहे.
नरम आहे ना?
कुर्ली.
कुर्ले दोन कारले बघा. तर मित्रांनो बघा, इथं डगर आहे आणि डगराच्या खाली चिंबोर आहे. बघा कशी हाताने आता चिंबोरी काढणार आहे दादा. मोठे गेले काय?
बारकी आहे.
बारके मित्रांनो थोडे आहे, मीडियम साईज आहे. इकडं. तशी काढणार आहे चिंबोरी. चावले?
बारकी आहे, पण चावते ती.
चावले मित्रांनो.
मनीष, खरबी वरती.
हा, घेते घेते. मित्रांनो, फर्स्ट टाइम आलो.
चालू चावली बारीक.
मग चालेल काय?
एक नंबर आहे.
जेवण त्याच्याशीच बनवू आपण.
तर मित्रांनो बघा, आणखी एक चिंबोरी भेटली आपल्याला. बघा कशी हाताशीच आपण करताय. एक नंबर काम करतोय.
असे छोटे छोटे जेवायला बनवायला भारी नाही म्हणती.
मित्रांनो बघा, तुम्ही बघला का ते हात घालून डायरेक्ट हात घालते बघा. बिना हँडग्लोव्हचे हात घातले दादाने. चार पाच चिंबोऱ्या काढल्या हाताशी आपण काढताय. चावले? पक्के चावले?
हो.
गाई चावली चिंबोरी.
मोठे. बारीकच जाम होता, मोठे नाही आवडत.
चिंबोरी.
मी बोललो ना तिथे काहीतरी घेऊन.
चावली? अरे, मीडियम साईजची आहे.
कुर्ली.
कुर्ली भेटली ना.
लई चावली. हा, काही सॉरी. बघा मित्रांनो, चावली. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आम्हाला किती चिंबोऱ्या भेटल्यात. बघा, इकडे बघा, तुम्हाला दिसत असतील चिंबोऱ्या किती भेटल्या. मस्त आहे. गाईज, हे बघा आणखी चिंबोऱ्या कशा मोठ्या मोठ्या आहेत, पूर्ण डांगे. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल, आपण आकडेने आणि चापून काढल्या देवादाने चिंबोऱ्या. आम्ही पिशवी धरला होतो, मी व्हिडिओ बनवतो, मांग्यादा पिशवी धरत होता. तर तुम्ही बघितलं असेल हाताने आणि कशा आकडेने चिंबोऱ्या करतात बिलात, बिल खणून. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ, आणि चॅनेलला ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्याने सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय.